WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वारणा-कोडोली पत्रकार संघ व शारदा वाचन मंदिराच्या वतीने पत्रकार दिन उत्साहात संपन्न. वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्यपद्धतीने पत्रकारांची आदर्शवत वाटचाल सुरू असल्यानेच जनतेला न्याय मिळत असल्याचे पत्रकार प्रवीण पाटील यांनी मत व्यक्त केले. पन्हाळा तालुक्यातील वारणानगर परिसरातील वारणा कोडोली परिसर पत्रकार संघ आणि श्री शारदा वाचन मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन शिवकुमार सोने यांच्या हस्ते झाले. पत्रकार संजय पाटील यांनी स्वागत केले. यावेळी वारणा-कोडोली पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार नितीन पाटील यांची पन्हाळा शाहूवाडी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आणि आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल अनिल मोरे या दोघांचा ग्रंथ भेट देऊन प्रवीण पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. दरम्यान पत्रकार दिनाचे औचित्य साधून वारणानगर येथील वारणा विभाग शिक्षण मंडळ आणि कोडोली येथील यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून आचार्य जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. पत्रकार दिनाचे औचित्य साधित या प्रयोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संजय पाटील, प्रवीण पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. आभार प्रदर्शन बाबासाहेब कावळे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी प्रवीण पाटील, संजय पाटील, अनिल मोरे, राजकुमार जाधव, संजय भोसले, आनंदराव वायदंडे, बाबासाहेब जाधव, शरद जाधव, बाबासाहेब माने, विश्वास साळुके, रवी पवार, नितीन पाटील, सनी काळे, दीपक जाधव, शिवाजी पाटील, दिलीप पाटील, झाकीर जमादार, प्रकाश मोरेकर, श्रीकांत कुंभार, कृष्णात जमदाडे यांच्यासह अनेक पत्रकार उपस्थित होते. वारणानगरहून बाबासाहेब कावळे. वारणा न्यूजसाठी कोल्हापूरहून अक्षरा सौंदलगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.